इचलकरंजी महापालिकेला 29 जून रोजी 3 वर्ष पूर्ण होणार आहेत. तिसऱ्या वर्धापनानिमित्त विविध कार्यक्रम घेण्यात येणार आहेत. महानगरपालिका आणि ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशन यांच्या वतीनं 1 जून रोजी रोजगार मेळावा घेतला जाणार आहे, अशी माहिती आयुक्त पल्लवी पाटील यांनी दिली. इचलकरंजी नगरपालिकेची महापालिका होऊन 3 वर्ष पूर्ण होत आहेत. 29 जून रोजी इचलकरंजी महापालिकेचा तिसरा वर्धापन दिन आहे. यानिमित्त जून महिन्यात महापालिकेच्या वतीनं विविध कार्यक्रम घेतले जाणार आहेत. सामाजिक आणि स्वयंसेवी संस्थांच्या माध्यमातून विविध कार्यक्रम आणि उपक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. त्यामध्ये स्वच्छता अभियान, शहर सौंदर्यीकरण स्पर्धा, ग्रंथदिंडी, वृक्षदिंडी, वृक्षारोपण, क्रीडा स्पर्धा, महिलांसाठी व्याख्यानं, त्रैभाषिक कवी संमेलन, आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, चित्रकला स्पर्धा, शालेय विद्यार्थ्यांसाठी निबंध अशा स्पर्धांचा समावेश आहे. रोजगार मेळाव्यानं या कार्यक्रमाचा शुभारंभ होणार आहे. महापालिका आणि ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशन यांच्या वतीनं 1 जून रोजी राजर्षी छत्रपती शाहू हायस्कूल इथं रोजगार मेळावा आयोजित केलाय. नामांकित 40 कंपन्या या मेळाव्यात सहभागी होणार असल्याची माहिती आयुक्त पल्लवी पाटील यांनी दिली.